हाय, मी सुनीता, तुमच्या सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुमचा सगळ्यांचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावं अशी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर सर्वात अगोदर तर तुम्ही परवाच्या व्हिडिओला, काल तर व्हिडिओ आला नव्हता, परवा वेदूने कॉफी बनवली होती, छान कोल्ड कॉफी. तर तुम्ही सगळ्यांनी इतक्या छान छान कमेंट केल्या होत्या, त्यासाठी तुमचं खरंच मनापासून आभार. आणि आज व्हिडिओला सुरुवात इतकी छान झालेली होती, मस्त छान. तुम्ही बघितलंच, तुम्हाला बाहेरचं वातावरण दाखवलं. सकाळ सकाळी मस्त छान राऊंड मारायला बाहेर जी होती ती गेलेली होती. म्हटलं आता रुटीन व्यवस्थित सुरुवात आपण करायला पाहिजे. ज्या पद्धतीने आपण खाण्यापिण्याचं लक्ष देतो त्या पद्धतीने आपण आपल्या तब्येतीकडेही जरा लक्ष दिलं पाहिजे. म्हणून वॉक करण्यासाठी जरा सकाळी मस्त बाहेर आम्ही गेलेलो होतो. तर म्हटलं काहीतरी नवीन अशी सुरुवात वगैरे जी आहे ते आपण आता करायला पाहिजे. याआधी मी जात होती, म्हणजे मी जेव्हा यूट्यूबवर नव्हते, यूट्यूब चॅनल नव्हतं माझं, त्यावेळेस मी बाहेर वॉकिंगला आम्ही रोज सकाळी दोघंजण जात होतो. या दोघींना स्कूलमध्ये सोडलं की लगेच आम्ही बाहेर मस्त राऊंड वगैरे मारून आल्यानंतर मग बाकीची रुटीनला माझी सुरुवात होत होती. पण यूट्यूब चालू केल्यापासून माझं ते सगळं बंद झालेलं होतं, कारण परत दुपारच्या वेळेला यूट्यूबचं काम वगैरे असतं आणि मला बाकीच्या कामांना बराच असा उशीर होऊन जातो, म्हणून मग मी मध्ये पूर्णपणे बंद करून दिलेलं होतं बाहेर जाणं वगैरे. तर आता म्हटलं नको, आता आपण सुरुवात जी आहे ती करायलाच हवी. बाहेर थोडंफार तरी बाहेरचं वातावरण खूप छान आणि फ्रेश असतं, म्हणून मग सकाळ सकाळी तरी आपण थोडंफार वॉकिंगला गेलं पाहिजे. आणि ज्यावेळेस खरंच आपण जातो ना तेव्हा बाकीच्यांना बघून वाटतं की घरात राहून आपल्याला काहीच हे नसतं. जेव्हा आपण बाहेर जातो ना तेव्हा कळतं की अरे किती सारे लोकं वगैरे जे आहेत ते बाहेर वॉकिंगसाठी येतात. तर आणि पावसाळा पण होता, पाऊस असल्यामुळे बाहेर जाण्यासाठी म्हणजे नको वाटतं पाऊस चालू असताना. म्हणून मग बरेच दिवस झाले चालू होतं मनामध्ये की जाऊ जाऊ, पण पावसामुळेच थांबलेलं होतं जायचं माझं. आता तर व्हिडिओची रुटीन वगैरे जी आहे ती सगळी व्यवस्थित बसलेली आहे, सवय झालेली आहे. नवीन होती तोपर्यंत जरा मला प्रॉब्लेम येत होता, कारण खूप उशीर जायचा माझा. व्हिडिओ शूट करा, एडिट करा, टाका, ते करा, परत घरातली कामं वगैरे म्हटली म्हणजे माझा बराचसा वेळ त्याच्यामध्ये, म्हणजे पूर्ण दिवस माझा त्याच्यामध्ये जात होता. त्यामुळे इतर गोष्टी कुठल्याही मला वेळच मिळत नव्हता. पण आता कसं थोडी सवय झाली आहे, हळूहळू ज्या गोष्टींमध्ये आपण नवीन असतो ते शिकण्यासाठी आपल्याला टाईमच लागतो आणि त्याच्यामध्ये ज्यावेळेस आपण पूर्णपणे व्यवस्थित आपल्याला जमायला लागतं तेव्हा सेटलमेंट आपली कामांची वगैरे म्हणा किंवा नियोजन सगळं व्यवस्थित असं होऊन जातं. तर आता सगळं व्यवस्थित झालेलं आहे आणि आता मग मी सुरुवात केलेली आहे की आता आपण डेली बाहेर गेलं पाहिजे किंवा व्यवस्थित आपल्या तब्येतीकडे पण लक्ष वगैरे दिलं पाहिजे. म्हणून आता रोज बाहेर जाणं सकाळी कंटिन्युअसली मी चालू केलेलं आहे. असो, बाहेरून आल्यानंतर मस्त छान फ्रेश वगैरे झाल्यावर मग सुरुवात झालेली होती. सकाळी चहा वगैरे घेतला आणि गिलक्यांची भाजी करायची होती मला. त्यासाठी अगोदर सुरुवातीला गिलके कट करून घेतले. बटाटे मी वाफवण्यासाठी लावून दिलेले होते, कारण गिलक्यांची भाजी जी आहे ती टिफिनसाठी द्यायची होती आणि बटाट्याची भाजी म्हटलं मग घरी होऊन जाईल. एक पातळ भाजी आणि एक सुकी भाजी अशा दोन भाज्या मी आज इथे केलेल्या होत्या. बटाटे वगैरे वाफवून झाल्यानंतर भाजी होईपर्यंत बऱ्यापैकी थोडे थंड झालेले होते. थोडं थंड पाणी घातलं त्याच्यामध्ये मी. आता बटाट्यांची साल वगैरे जी आहे ती काढून घेत आहे. तसं बघायला गेलं तर गिलक्यांची भाजी मी केली त्या टायमिंगला मी अशाच पद्धतीची सुकी भाजी जी आहे ती करत असते, कारण आवडते सगळ्यांना. पण ती नेमकं प्रॉब्लेम असा आहे, अर्धा किलो जरी आपण गिलकी घेऊन आले तर ती थोडीशी होऊन जाते. टिफिनला वगैरे दिली तर अगदी म्हणजे कमी प्रमाणामध्ये भाजी जी आहे ती होऊन जाते. तर मग आणि मेन म्हणजे थोडी थोडी का असेना पण घरामध्ये सगळ्यांना सुकीच आवडते, नाही तर मग नको करू म्हणतात. आणि जर कमी असेल, पाव किलो वगैरे गिलके असतील तर त्यावेळेस थोडीशी मुंगाची डाळ वगैरे घालून मग मी ती भाजी जी आहे ती करत असते. पण आज होते तर मग सुकी मिरची, लसूणची चटणी वगैरे ठेचून तशा पद्धतीने भाजी केलेली होती. एका साईडला गिलक्यांची भाजी तयार होत होती, झाकण ठेवून दिलेलं होतं. त्याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची तर काही गरज नसते, कारण त्यांना स्वतःचंच पाणी वगैरे जे आहे ते सुटत असतं गिलक्यांना ओली भाजी असल्यामुळे. आणि एका साईडला बटाट्याची भाजी वगैरे जी आहे ती करत आहे. कांदा कट करून घेतला, तेलामध्ये जिरे, मोहरी, कढीपत्ता वगैरे याची फोडणी वगैरे देऊन झाल्यानंतर मग लसूणची चटणी तयार करून घेतलेली होती ती घातलेली आहे आणि बटाटा कट करून घेतलेला होता उकडलेला, तो घातलेला आहे. थोडासा बटाटा जो आहे ना तो स्मॅश करून घेत आहे मी, म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये पाणी ॲड होईल त्यावेळेस भाजी जी आहे ती जरा घट्ट होईल, अशी पातळ पाण्यासारखी वगैरे दिसणार नाही म्हणून. तर असं थोडासा किचन किंग मसाला घातलेला होता भाजीमध्ये, त्याच्यामुळे छान चव जी आहे ती भाजीला येते आणि चवीनुसार मीठ घालत आहे. इथं दोघं भाज्या माझ्या जवळजवळ तयार झालेल्या होत्या. पाणी आटल्यानंतर तुम्ही बघू शकता गिलके किती मस्त छान तेल जे आहे ते गिलक्यांना सुटलेलं होतं आणि खूप छान झालेली होती गिलक्यांची भाजी. तर एका साईडला गिलक्यांची भाजी झाली, दुसऱ्या साईडला बटाट्याची भाजी वगैरे जी होती ती पण इथे तयार झालेली होती.
दोघं भाज्या तयार झाल्यानंतर मग असं असतंच आपलं की कोणी आपल्याला काही देत असतं, म्हणजे टिफिन वगैरे जर कुणाचा आलेला असला, काही भांडं आलेलं असलं तर मग ते रिकामं न देता आपण त्याच्यामध्ये काही ना काही देत असतो. तर मग यांच्या मित्राकडून सिद्धीसाठी परवाच्या दिवशीच भाजी आलेली होती. म्हटलं त्यांचा टिफिन मला द्यायचा होता, तर त्यासाठी मग मी ही लापसी जी आहे ती बनवलेली होती. त्यांच्या इथं पण द्यायला होईल आणि घरी पण होईल ह्या हिशोबाने मग मी थोडीशी लापसी तिथं बनवून घेतलेली होती. याआधी मी तुम्हाला लापसीची रेसिपी जी आहे ती दाखवलेलीच होती. म्हटलं परत व्हिडिओ मोठा होईल त्यासाठी मग एवढं काही जास्त डिटेलमध्ये शेअर न करता मी तुम्हाला संपूर्ण जे काही आहे ते शॉर्टकटमध्ये दाखवली की बनवलेली होती असं. तर दुपारचं जेवण वगैरे झालं आणि मस्त छान सगळं किचन वगैरे माझं आवरून झालेलं होतं. आणि त्यानंतर मग माझं लक्ष गेलं, म्हणजे 2-3 दिवस झाले सतत त्याच्याकडे लक्ष आहे माझं, पण नेमकं ज्यावेळेस मी भांडे वगैरे क्लीन करायला घेते ना त्यावेळेस लक्षातच नसतं की मला हा जो दिवा आहे गणपतीच्या वेळेस ज्याच्यात मी अखंड वात लावून ठेवलेली होती तो घासायचा राहून गेलेला होता आणि आज उद्या करत करत मग तो तसाच पडून राहिलेला होता. तर आज पण संपूर्ण किचन आवरून झाल्यानंतर मग माझं लक्ष गेलं की हा दिवा आपण घासून वगैरे जागेवरती ठेवला गेला पाहिजे, नाहीतर तो तसाच वरती पडून राहील आणि तेलकट वगैरे झालेला होता आणि बऱ्यापैकी त्याला मध्ये ना काजळी वगैरे आले असल्यामुळे तो काळपट झालेला होता. त्याच्यामुळे म्हटलं चला आता सुरुवातीला अगोदर दिवा पण जो आहे ना तो घासून घेते, म्हणजे प्रत्येक वेळी आपल्याला आठवण जी आहे ती चुकत आहे. तर स्पेशली वेळ जो आहे तो याच्यासाठी काढावाच लागेल म्हटलं. तर सुरुवातीला मग पितांबरीने याला घासून घेतला चांगला आणि त्यानंतर मग आपल्याकडे जर डेटॉल वगैरे असेल हँडवॉशचं ते वापरू शकतात किंवा मग आपला भांडी घासायचा साबण वगैरे असला ना त्याच्याने फक्त एक हात फिरवून घेतला ना तरी तांबे पितळेची भांडी जी आहेत ना ती छान मस्त चकाकी, म्हणजे 8 दिवस तरी ते खराब होत नाही. आणि आता परत याच्या पुढे लागणारच आहे, आता नवरात्र वगैरे आहे त्यावेळेस अखंड दिवा जो आहे तो आपला चालूच असतो, तर त्यावेळेस पण लागेल. पण म्हटलं इतके दिवस तसंच ठेवण्यापेक्षा घासून वगैरे व्यवस्थित आता याला कॅरीबॅगमध्ये ठेवते, म्हणजे जेणेकरून त्यावेळेस इतका स्वच्छ करायची गरज राहणार नाही किंवा चांगला असेल तर मग तसाच ठेवेल, पॉलिश वगैरे करून घेईल फक्त आपलं जे लिक्विड आहे धाराचं त्याच्याने. असं दिवा वगैरे स्वच्छ करून झाला, बाकीची जी काही कामं होती घरातली ती आवरून घेतली. आणि काल ना माझी एक मैत्रीण आहे, आमच्या सोसायटीतलीच आहे, तर तिला ना तिचे ड्रेस वगैरे तिने आणलेले होते, तर ते तिला फिटिंग करून घ्यायचे होते. मग तिचा दुपारी कॉल आला की फिटिंग वगैरे करून देशील का असं. तर म्हटलं ठीक आहे, देऊन जा, जसा वेळ मिळेल मला तसं तुला मी ड्रेसची फिटिंग वगैरे जी आहे ना ती करून देईल. तर मग ते तसेच पडलेले होते पुढे सोफ्यावरती. म्हटलं आता थोडा वेळ आहे दुपारच्या वेळेला, तर मग हिचे ड्रेस वगैरे जे आहेत ना ते पण आपण पटकन फिटिंग वगैरे करून देऊ, कारण ते ना लाँग ड्रेस असल्यामुळे आणि 5-6 ड्रेस होते एकदम, त्याच्यामुळे म्हटलं लवकरात लवकर सुरुवातीला तिला एकच हवा होता, एकच इमर्जन्सीमध्ये करून दे बोलतो, बाकीचे नंतर दिले तरी पण चालतील. तर म्हटलं चला आता थोडा वेळ आहे तोपर्यंत हिचे सगळे ड्रेस वगैरे जे आहेत ना ते आपण फिटिंग करून देऊया. एक पण आपल्याला द्यायचंच आहे आणि दुसरेही आपल्याला कधीतरी द्यायचेच आहेत. म्हणून मग मी तिच्या ड्रेस वगैरे जे होते ना दुपारी थोडा वेळ असल्यामुळे मग पटकन फिटिंग वगैरे जे होतं ते करून दिलेले होते. आणि मशीन ना माझी म्हणजे शिवण्यासाठी मला काही प्रॉब्लेम नाही. घरात मशीन असली ना तर पटकन आपण कधीही काहीही म्हणजे उपयोगाला आपल्याला वस्तू जी आहे ती येत असते. पण बाल्कनीमध्ये ठेवली गेली असल्यामुळे तिला घरात जागा नाही आहे, कारण घरात घेतलं म्हणजे अडचण वगैरे जी आहे ती होऊन जाते. त्यामुळे मग तिकडे जरा आतमध्ये घ्या आणि शिवा तेवढा, त्याच्यामुळे ते मशिनीचा वापर जो आहे ना तो जरा कमी होतो. फक्त स्वतःचंच मी त्याच्यावरती शिवत असते. सो तिचे ड्रेस वगैरे सगळे शिवून झाल्यानंतर मग इथं अशीच बाल्कनीमध्ये बसलेली होती. तुम्हाला त्या दिवशी सांगितलंच होतं मी की जास्वंदीच्या झाडावरती मोवा वगैरे जो आहे तो म्हणजे असे बारीक किडे जे आहेत ना व्हाईट कलरचे ते तयार होतात आणि मग त्याच्यामुळे ना झाडाची जी पानं आहेत ना ती एकदम छोटी छोटी होऊन जातात, व्यवस्थित वाढ नाही होते. तर ते किडे जे आहेत ना ते मी अगोदर सुरुवातीला काढून घेतले, त्याच्यावरून व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतलं त्याला. आणि आमच्या इकडे ना त्यांना म्हणजे मोहा म्हणतात, तुमच्या इकडे काय म्हणतात ते काही मला माहीत नाही. तर तसं फक्त जास्वंदीच्या झाडालाच होत आहे, बाकीच्या झाडांना नाही होत. त्याच्यामुळे मग ते अगोदर सुरुवातीला स्वच्छ केलं आणि त्याला ना हळदीचं पाणी जे आहे ना ते घालते आहे. किंवा आपण त्याला स्प्रे वगैरे करून घेतलं ना तरी पण चालतं. तर स्प्रे जर असेल तर स्प्रेने तसं करून ते किडे जे आहेत ते निघून जातात. तर अशा पद्धतीने मग मी त्या झाडाला पूर्णपणे अंघोळच घातली होती हळदीच्या पाण्याने, व्यवस्थित असं स्वच्छ करून घेतलं आणि बाकीच्या झाडांना पण थोडं थोडं हळदीचं पाणी वगैरे जे होतं ना ते टाकून दिलेलं होतं. जर वाढ वगैरे होत नसेल ना तर आठवड्यातून एकदा किंवा 15 दिवसातून एकदा आपण झाडांना एक मग भरून पाण्यामध्ये जर एक चमचा हळद घालून त्याचं पाणी करून झाडांना घातलं ना तरी पण चांगले राहतात झाडं. तर असं संध्याकाळी बसता बसता असं हे एक काम वगैरे जे होतं ते करून घेतलेलं होतं मी. आणि आज अशी नवीन जी सुरुवात होती ती केलेली होती सकाळची व्हिडिओला. तर असो आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच नेहमीप्रमाणे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपले असेच रोज नवनवीन येणारे व्हिडिओ बघत राहा. भेटूया पुन्हा आपल्या अशाच एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.